नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघच्या वतीनं आजच्या राज्य कौन्सिलची मीटिंग आणि आपण राज्याच्या जनरल सेक्रेटरीशी या ठिकाणी मुलाखत करीत आहोत आणि पुढचं त्यांचं ध्येयधोरण काय असेल ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत किंवा पुढची दिशा काय असेल किंवा वसुलीच्या अटीबाबतचा जो शासन निर्णय आहे त्याबाबत जनरल सेक्रेटरीचं काय म्हणणं आहे आपण ऐकून घेऊया.
खरं म्हणजे महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कामगार हा महाराष्ट्रातील समाज जीवनाचा महत्त्वाचा कणा आहे, परंतु महाराष्ट्र सरकार या ग्रामीण भागातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकडे सातत्यानं दुर्लक्ष करीत आहे. विशेषतः हे देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली जे सरकार पुन्हा एकदा प्रस्थापित झालेलं आहे, त्यांचे जे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री आहेत नामदार जयकुमार गोरे यांचा तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संबंधानं अतिशय नकारात्मक दृष्टिकोन आहे असं आम्हाला साताऱ्याच्या आंदोलनापासून अनुभवायला आलेले आहे. खरं म्हणजे <clears throat> आम्ही महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कामगारांनी जरी ठरवलं की महाराष्ट्र बंद करायचा तर महाराष्ट्र बंद करू शकतो, अशा प्रकारची एक खूप मोठी ताकद, संघटनात्मक ताकद आमच्यामध्ये आहे. आम्हाला यावलकर समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी हवी आहे, आम्हाला किमान वेतनाचे नवीन दर हवे आहेत. काही दिवसापूर्वी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्यासाठी आम्ही आग्रह धरला, पण सरकारने केवळ वसुलीची अट रद्द केली आणि उत्पन्नाच्या तसेच ठेवली, त्याच्यामुळं वेतनामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या काही फरक पडणार नाही. अशा प्रकारे दिशाभूल करणारं जर सरकार या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं काम करत असेल तर ग्रामपंचायत कर्मचारी त्याचं ही बाब सहन करणार नाही. तुम्हाला मी नम्रपणे सांगेल की ऑगस्ट दोन हजार पाचमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला रिक्त पदांच्या वर दहा टक्केप्रमाणे जिल्हा परिषदेच्या सेवेत येण्याची संधी आहे, परंतु दोन हजार एकोणीसपासून ते आजपर्यंत या महाराष्ट्र सरकारने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्येष्ठता यादीमधून एकाही कर्मचाऱ्याला जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये घेतलं ना नाही. म्हणजे हे सरकार जे निर्णय करतंय त्या निर्णयाची पायमल्ली हे सरकार करतंय, हे अतिशय उलट्या काळजाचं आणि उलट्या खोपडीचं सरकार आहे असं म्हटलं तरी आपण वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच आम्ही आजच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा निर्णय केलेला आहे. ज्या काही आमच्या प्रलंबित मागण्या आहेत या प्रलंबित मागण्यासाठी आम्ही आठ ऑगस्टला जिल्हा पातळीवर आंदोलन केलं, अठरा ऑगस्टला विभागीय पातळीवर आंदोलन केलं, आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबरपर्यंत साताऱ्यामध्ये बेमुदत धरणे आंदोलन केलं, पंधरा सप्टेंबरला महामोर्चा काढला, तरीसुद्धा या सरकारला जाग यायला आणि शहाणपण यायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही आता नागपूरला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं जे काही सी एम ओ ऑफिस आहे याच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केल्याशिवाय, उग्र निदर्शन केल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्याबरोबरच येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे काय डिसेंबरच्या महिन्यात आयटकचं आंदोलन ठरेल, त्या आयटकच्या आंदोलनामध्ये सुद्धा महाराष्ट्रातला पंचवीस हजाराच्या संख्येने कर्मचारी सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आमचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही नागपूर सोडणार नाही. आम्ही सी एम ऑफिसला घेराव घातल्याशिवाय आणि आमच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्याला आणि ग्रामीण विकास मंत्र्याला बोलकं के बोलतं केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा निर्धार आम्ही अहमदनगरच्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यकारिणीच्या सभेमध्ये घेतलेला आहे. एवढंच मला या प्रसंगी आपल्यासमोर व्यक्त करायचं आहे.